फारशी भीती बाळगू नका. मात्र दक्षता घेण्यासाठी पुन्हा एकदा आपण मास्क वापरा हे आवाहन करणार का? मास्क सक्ती करणार का? त्या दिशेने काही पावलं उचलण्याचा विचार करते का महापालिका?
तर आत्ता तर आपल्याला जे काही निर्देश आलेले आहे, गाईडलाईन्स आहे, त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी हायजीन फॉलो करायचं असे निर्देश आलेले आहे. त्याप्रमाणे आपण कोविड योग्य वर्तन आपण बघायचं आहे. तर कुठलाही सिटिझन्सना कोणाला जर हे असेल की सिम्पटम्स आहे की त्यांना जर खोकला, सर्दी किंवा ताप वगैरे असेल तर त्यांनी आपल्याला थोडासा आयसोलेट करायचे, क्राऊडेड प्लेसेसमध्ये जायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर जर आवश्यकतानुसार मास्कचा ते वापर करू शकतात. आणि त्याचप्रमाणे इतर जे काही पेशंट्स आहे की ज्यांना हाय रिस्क आहे, ऑलरेडी त्यांना काही सिम्पटम्स आहे आणि त्यांना जर हार्ट डिझीज किंवा डायबिटीज, हायपरटेन्शन असे काही प्रकारचे काही अधिक आजार आहे, तर त्यांनी जे सिम्पटम्स किंवा लक्षण आले तर त्यांनी निग्लेक्ट करायचे नाही आहे. आपल्या जवळपासच्या दवाखान्यामध्ये किंवा आपल्या हॉस्पिटल्समध्ये, BMCच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या टेस्ट वगैरे करू शकतात आणि त्यांनी लगेच आपल्या डॉक्टरशी संपर्क साधून आवश्यक ती ट्रीटमेंट आणि टेस्टिंग करून घ्यायचे आहे.
तुम्ही म्हणालात मॅडम की RT-PCR test येत्या काळात केल्या जातील. मात्र गर्दीची जी ठिकाणे आहेत किंवा शासकीय कार्यालय असतील किंवा खाजगी कार्यालय असतील, या ठिकाणी काय किंवा काळजी घ्यायची, कशाबद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत?
आत्तापर्यंत तसे सूचना नाही आहे. आपल्याला फक्त विजिलन्स आणि सर्वेक्षण करायची आपल्याला सांगितलं आहे. तर त्याप्रमाणे जे काही येथील काळात आपल्याला सूचना येतील त्याप्रमाणे आपण ते टेस्टिंग वगैरे करणार.
सध्या नव्या व्हेरियंटचे मुंबईत किती रुग्ण आहेत आणि आपण दररोज हा आकडा अपडेट ठेवतो?
सध्या नवीन व्हेरियंटचे एकही रुग्ण अजून मुंबईमध्ये सापडले नाही आहे. फक्त आपल्याकडे जे कोविडचे पॉझिटिव्ह जे केसेस असतात त्याची आपण नोंद घेत असतो.
सध्या Covid positive cases?
Covid positive आपल्याकडे ह्या काळात म्हणजे आता ॲक्टिव्ह केस म्हटलं तर आज आपल्याकडे 17 केसेस, 17 17 केसेस आहे आणि आजच्या दिवशी आज फक्त एकच केस आपल्याला पॉझिटिव्ह आलेला आहे.
मॅम, काल आढावा घेतला असं तुम्ही म्हणालात तयारीचा, तर काय नेमकं त्या आढाव्यामधून समोर आलेलं आहे? किती बेड्स महानगरपालिकेचे अवेलेबल्स आहेत सध्या? औषधं किती प्रमाणात अवेलेबल आहेत?
जसं मी सांगितलं की आपल्याकडे आपल्या हॉस्पिटल्सची तयारी आहे. आपल्याकडे कस्तुरबा हॉस्पिटल आहे, जे इन्फेक्शियस डिझीज हॉस्पिटल आहे, त्यांच्यामध्ये बेड्स अवेलेबल आहे. सेवन हिल्स हॉस्पिटल जे आपल्या आधी पण कोविड हॉस्पिटल होते, तिच्यामध्ये पण हॉस्पिटल बेड्स आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्या त्या बेड्स आपल्याला वाढता येईल. आणि आपल्याकडे व्हेंटिलेटर्स आणि आधी जे पण आपण तयारी केली होती, कारण आपण ऑलरेडी एक कोविडचे 2 वेव्ज आणि 3 वेव्ज आपण समोर गेलेले आहेत आणि त्याचा जो काही आपल्याकडे अनुभव आहे त्यानुसार आपण तयारी करत आहोत.
तुम्ही म्हटलात की गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरा किंवा ज्यांना वेगवेगळे आजार आहेत त्यांनी जास्त काळजी घ्या. हे सरसकट नाही आहे किंवा सक्ती नाही आहे, हे केवळ आवाहन करते आहे महापालिका आणि त्याकरता काही विशेष जनप्रबोधन करणार आहे का महापालिका?
हां, आव्हान.
तेच मी सांगते की जसे जसे आवश्यकतेनुसार जशी सूचना येईल आणि निर्देश येईल तसं आपण नागरिकांना आव्हान करू. परंतु एक कॉमन असते की आपल्याकडे जर कुठलाही फ्लूचा पेशंट असेल, जर कोविड असो किंवा इतर पण आपला फ्लू असतात, तर त्याच्यामध्ये एक नॉर्मल असं असतो की आपल्याला त्या काळात आपल्याला जास्त गर्दीच्या ठिकाणी जायचा टाळायचा असतो. आणि त्याचप्रमाणे रेस्पिरेटरी हायजीन म्हणजे खोकताना वगैरे शिंकताना रुमालचा वापर किंवा मास्कचा वापर करायचा आणि हँड हायजीन म्हणजे हात वगैरे वारंवार धुणे वगैरे. आणि जर आपल्याला काही सिमटम्स जास्त दिसले आणि आपल्याला जास्त कम्फर्टेबल नसेल तर त्यांनी डेफिनेटली आपल्या दवाखान्यात जाऊन आपल्या डॉक्टरना दाखवावं, टेस्टिंग करावं आणि त्यांनी त्यांची योग्य जे काय आहे आपली ट्रीटमेंट घ्यावी.
महापालिकेकडून काही कोविड टेस्टिंग सेंटर्स आपण पुन्हा एकदा कार्यरत करणार आहोत का, की जी शासकीय रुग्णालय आहेत, महापालिकेची रुग्णालय तिथेच जावं लागणार आहे?
नाही, जसं जसं आम्ही सांगितलं की आता सध्या तर घाबरायची आणि पॅनिकची गरज नाही आहे. जर असं काही वाटलं तर पुढे आपण त्याच्या बघू कसं प्लॅनिंग करायचं ते. तर आपल्याकडे तशी तयारी आहे सगळी.
महाराष्ट्र शासनाकडनं काही वेगळ्या सूचना आलेल्या आहेत महापालिकेला?
नाही, शासन आणि आपण एकत्रच काम करत असतो आणि त्यांचे पण आढावा बैठक वगैरे चालूच असतात. तर कंटिन्युअसली आपल्या आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासनच्या संपर्कात आहे.